हस हस बात करत राधे संग उतसे यशोदाई सांगितलं, काय रे कृष्णा, तुला सांगितलं होतं ना खोडी करायची नाही म्हणून. म्हणजे आई तुला माझा चेंडू घेतला म्हणजे म्हणजे असं होय का राधे, चेंडू घेतला का तू? म्हणजे मला यांच्या चेंडूचं काय करायचं, बकाबकी खेळायची का हॉलीबॉल खेळायचा का क्रिकेट खेळायचं, काय करायचं मला यांच्या चेंडूचं? माझं चेंडू बिंडू काय नाही आहे यांचा. म्हणजे कृष्ण ती तर नाही म्हणते रे आई. निरीमध्ये लपवून ठेवलाय म्हणजे आई. हस हस बात करत राधे संग उतशे जशोदाई शिवदास प्रभू चतुर कन्हैया एक घडी दो पाणी. सोमनाथजी वर्णन करतात, एका चेंडूचे दोन चेंडू पडले म्हणजे अशी निरी आसडल्याबरोबर आणि दोन चेंडू पडले. अगं माझ्या सवती घेऊन घेऊन कोण नाही म्हणायला. ते जाताना गोधड चारायला जाताना त्या खोड्या तिथं गेल्यानंतर वेगळं. मग कृष्ण परमात्मा गेल्यानंतर गाव कोणाला करणार? गाई गोपाळ यमुनेच्या तटी, गाई गोपाळ यमुनेच्या तटी, एकी पाणी मिळून एकी पाणी मिळून चला गाई गोपाळ एकी पाणी मिळून एकी पाणी मिळून आ चेंडू कवडा खेळती वारवंती चेंडू कवडा खेळती वारवंती आ चला चला नशी पाहू दृष्टी चला चला नशी पाहू दृष्टी आशा गोपिकाच्या कामातुरा नारी, आशा गोपिकाच्या कामातुरा नारी, चित्तविवर तुझे कामातुरा नारी, चित्तविवर तुझे कावला, चित्तविवर तुझे कावला. मग यांनी काय निमित्त करायचं ते पाहण्याकरता कृष्णाला? असलेलं पाणी हंड्यात रिचून द्यायचं मोरीमध्ये.
त्रेता करी पाण्याचे गोविंदा कृष्ण करसाने धड धडाऊ संतोषी धड धडाऊ संतोषी काळाला वेळ लागो काळाला वेळ लागो. काय निमित्त केलं? सासू या अधिकारावरची गवळण, सून या अधिकारावरची गवळण आणि लेक या अधिकारावरच्या तीनच गवळणी गोकुळामध्ये. कोणत्याही अंतिम गावात तीनच अंतिम बाया असतात. कोणी सोडा कोणी सोडा कोणी लोणी केले सुरामिका कोणी पटदुरा. आता राधापैकी राहिली सून, आता तिला कसं काय जायचं? मग असलेले भांडे पाण्याचे भरलेले रिचवायचे मोरी, सांगायचं याच्यात पाणी मागायचं सासूला आल्यावर काय, त्याच्यात आणखीन खडबड वाजव, त्याच्यात खडबड वाजव. म्हणजे सासूबाई पाणी नाही आणायला जाऊ, विचारावं लागतं का म्हणले त्या गोष्टीला, ते निमित्त करायचं आणि आणखीन जायचं. अशा प्रकारे त्या गोकुळामध्ये आणि दोन तीन प्रकारच्या स्त्रिया आणि अशा पद्धतीनं आणखीन त्याला पाहण्याकरता आणखीन कृष्ण परमात्म्याला आणि जायच्या. विठाला विठाला.
हे सोंग कसं तरी सारलं परमात्म्याने. हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढेही बहुते करणे आहे. पुढे जे काही आणखीन चरित्र करायचंय ते पुष्कळ शिल्लक राहिल्यामुळे ते कसं तरी आणखीन लवकर सारून टाकलं परमात्म्याने. आणि हे सगळं कशा करता केलं आहे? तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायणे अवतार, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. प्रत्येक युगामध्ये मी धर्माची आणि नीतीची शेज भरण्याकरता आणि अवतीर्ण होत असतो. ते काम पुढे आणखीन परमात्म्याने केलं. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. काही जर त्याच्यामध्ये काहीतरी अध्यात्म पाहिजे ना. ते पूर्वीचे मर्दानी खेळ होते आणि अध्यात्म खेळ होते. सुरपारंब्या, सुरकवडी.
थांब थांब थांब.